शिक्रापूर परिसरात कारवाई दरम्यान पोलिसांवर जीवघेणा हल्ला झाला. सातारा शहर पोलीस स्टेशनची टीम फरार आरोपी लखन भोसलेला पकडण्यासाठी गेली असता त्यानं पोलिसांवर चाकून हल्ला केला. यात पोलीस कर्मचारी सुजित भोसले आणि तुषार भोसले जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बचावासाठी पोलिसांनी केलेल्या फायरिंगमध्ये लखन भोसले गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. आरोपीवर चौतीस गुन्हे नोंद असून तो मूळचा सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथील रहिवासी.
अ, याच्यात सातारा शहर पोलीस स्टेशनची एक टीम एक क्रिमिनल ऑन रेकॉर्ड ज्याचं नाम लखन पोपट भोसले, अ, वय पस्तीस वर्ष, कुसेगाव तिकडं राहणारा होता सातारा जिल्ह्याचा. त्याचा शोध अ, घेण्याकरिता <clears throat> Pune ग्रामीण जिल्ह्यात शिक्रापूर पोलीस स्टेशनची हद्दीत आले होते. ह्या अ, इसमाचे विरुद्ध अ, सातारा शहरला सातशे एकवीस दोन हजार पंचवीस तीनशे चार दोन बी एन एस सी कलमप्रमाणे चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता. मग या आरोपीचा शोध घेत असताना ज्यावेळी त्यांना आरोपी त्याचे घरापाशी मिळाला त्यावेळी आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न करताना अ, त्या टीमचे दोन पोलीस अंमलदारावर एक अ, चाकूने हल्ला केला. दोघे पोलीस जखमी झाले. त्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये फायरिंग केली आणि त्या फायरिंगमध्ये तो जो आरोपी आहे तो गंभीर स्वरूपात जखमी झाला. त्यांना इथे शिक्रापूरचे सूर्य हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला आणि त्यातून त्याला पुढे अ, ग्रामीण पोलीस स्टेशन जे आहे, अ, ग्रामीण हॉस्पिटल शिक्रापूर त्या ठिकाणी ॲडमिट केले. त्यावेळी तो डेड डिक्लेअर केला गेला होता.